क्षणातच आपण या सभेला सुरुवात करतोय आणि खास करून पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, ज्यांच्याकडे पास आहेत त्यांनी व्यासपीठावरती विराजमान व्हायचंय.
नमस्कार, आपण आहोत आता कर्जत येथे जे शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख आहेत उध्दव ठाकरे त्यांची सभा आयोजित करण्यात आली आहे.
येणारे कार्यकर्ते, आपणास महत्वपूर्ण सूचना आहे की सभा मंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्याला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि एका टोपीची व्यवस्था केलेली आहे.
त्या ठिकाणी आपण सभेच्या ठिकाणी आता आहोत. आपण या ठिकाणी बघतोय की कर्जत विधानसभेची निवडणूक ज्या दिवशीपासून महाराष्ट्रामध्ये जी निवडणूक आहे ती ज्या दिवशीपासून जाहीर झाली होती विधानसभेची, त्या दिवशीपासून कर्जत हा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आपण बघितलेला आहे आजपर्यंत.
सर्वांना विनंती की टोपी आणि पिण्याच्या पाण्याची बॉटल घेतल्याशिवाय आपण प्रवेशद्वाराच्या आतमध्ये प्रवेश करू नये.
त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर पूर्णपणे जे कर्जत विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच महायुती असेल त्या महायुतीमध्ये रस्सीखेच आपल्याला बघायला मिळाली.
सध्या ऊन तापायला सुरुवात झाली आहे.
इव्हन त्या सगळ्या गोष्टीमध्ये महायुतीतला जो घटक पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यातले इथले स्थानिक नेते आहेत सुधाकर घारे, त्यांनी अपक्ष उमेदवारी भरली, त्याच्यामुळे महायुतीमध्ये मोठी रस्सीखेच निर्माण झाली.
सर्व कार्यकर्ते चला आपण आसनलो आपले आपले स्थानपन्न व्हायचे, जेणेकरून आपण त्वरित या सभेला सुरुवात करू.
या सगळ्या घडामोडी आपण ज्या पहिल्या दिवशीपासून सुरू होत्या, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, आज प्रचार संपणार आहे, पण सुरुवातीपासून ते आजपर्यंत आपण खूप गोष्टी या मतदारसंघामध्ये बघितल्या असतील. त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत ज्याच्यामुळे मतदारसंघातलं वातावरण जे आहे ते पूर्णपणे ढवळून निघालं. या सगळ्यामध्ये आपण बघितलं असेल की आरोप झाले, प्रत्यारोप झाले. महायुतीचे उमेदवार आहेत महेंद्र थोरवे त्यांच्यापासून ते अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्यापर्यंत मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी चढल्या. मात्र हे सगळं करत असताना आपण बघितलं की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत नितीन सावंत, त्या नितीन सावंतांकडून कोणत्याही प्रकारचे आरोप करण्यात आले नाही, टीका करण्यात आली नाही. या उलट त्यांच्याकडनं मतदारसंघातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती हायलाईट करण्यात आलं, त्या प्रश्न मांडण्यात आले. ते आपण या मतदारसंघाचा आमदार होण्यासाठी कशा प्रकारे सामोरं जाणार आहोत, या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये आपण काय करणार आहोत, हे विजन त्यांनी आजपर्यंत मतदार जे कर्जत खालापूरचे आहेत त्यांच्या समोर ठेवलं. त्याच्यामुळे आपण बघितलं असेल की वेगळ्या पद्धतीने त्यांचा प्रचाराचा जो हे होता, थीम होती ती त्यांनी राबवली. आणि या सगळ्यामध्ये आज शेवटचा दिवस आहे. त्याच्या अगोदर 2 दिवसा अगोदर शिवसेनेचे ठाकरे गटाचे युवा प्रमुख आहेत आदित्य ठाकरे आमदार यांच्याकडनं एक सभा घेण्यात आली. या सभेमुळे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण झालं होतं. आणि आज प्रचार संपण्याच्या शेवटच्या दिवसावरती आपण बघतोय की कर्जतच्या या मैदानामध्ये उद्धव साहेब आहेत त्यांची सभा ठेवण्यात आली आहे. या सभेसाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली. आपण बघतोय आता की पुढच्या काही तासांमध्ये उद्धव साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी सभा सुरू होणार आहे. त्या सभेच्या पूर्वी आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात महिला असतील, पुरुष असतील, महाविकास आघाडीचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात या सभेच्या ठिकाणी गर्दी करण्यात आलेली आहे. आणि या पलीकडे जाऊन आपण बघितलं तर प्रत्येकाच्या हातामध्ये तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचे बॅनर दिसतील, त्याच्यामध्ये ही लढाई गद्दारांविरुद्ध निष्ठावंतांची लढाई, त्याच्यानंतर कर्जत मतदारसंघामध्ये आजवर काय घडले हे सगळं तुम्ही बघू शकता. आमचे रिपोर्ट कॅमेरामॅन अजय गायकवाड तुम्हाला सगळं दाखवतील. अजय, या पद्धतीने धनदांडग्यांविरुद्ध जनसामान्य.
लढाई, गद्दारांविरुद्ध निष्ठावंतांची लढाई अशा पद्धतीचे बॅनर लोकांनी इथे समोर घेतलेले आहेत. आपण काही नागरिकांच्या इथे प्रतिक्रिया देखील जाणून घेऊयात की नागरिकांच्या नक्की मनामध्ये काय आहे, कशा पद्धतीने इथे सभेच्या ठिकाणी ते आलेले आहेत, सभेच्या ठिकाणी येऊन त्यांना नक्की काय म्हणायचंय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. या Lokparv मराठी जे आपलं चॅनल आहे त्याच्या माध्यमातून आपण नागरिकांची इथं भावना जाणून घेणार आहोत, काय नक्की त्यांना म्हणायचं. मावशी, तुम्ही इथे आले आहात, काय म्हणाल? आपलं चॅनल कशासाठी आलेला आहात इथे आणि काय म्हणणं तुमचं,
आलो. सर्व पदाधिकारी आपणास कळकळीची नम्र विनंती आहे की चला आपण आपल्याला पास दिलेले आहेत, ज्यांच्याकडे पास असतील त्यांनी स्टेजवरती विराजमान व्हायचं आहे,
काय सांगाल? नितीन सावंतांसाठी आलात का? आणि काय शिवसेना तुम्ही कार्यकर्ते, काय काय नक्की कशासाठी आलेले आहात? उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी काय?
आम्ही आता सभा आहे म्हणून आलेले आहेत.
विलंब करू नका. आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपणासाठी सुंदर आसन व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी आसन व्यवस्थेवरती स्थानपन्न व्हायचं आहे.
मावशी काय म्हणाल, कशासाठी आलेला तिथे? कोण बोलतंय? ताई काय सांगाल, कशासाठी आलेला तिथे
आम्ही सभेसाठी आलोय.
आणि काय इथे नितीन सावंतांबद्दल काय सांगाल?
नितीन सावंत एक चांगले नेते आहेत. त्यांनी वाडी वस्तीत जाऊन सगळे समाजकार्य, त्यांच्याकडे कुठलेही हे नसताना, मोठं पद नसताना त्यांनी चांगलं कार्य केलंय.
मग यावेळेस मशाल पेटणार का karjat neral
भेटणार, 100% भेटणार.
उपस्थित झालेले कार्यकर्ते आपणास विनंती की चला आपण आसन व्यवस्थेवरती स्थानपन्न व्हायचं आहे, विलंब करू नका.
आपण जाणून घेतलं बघा, महिलांची इथे भावना आहे की मशाल पेटणार असं त्या म्हणतात.
आपण
नितीन सावंतांनी या मतदारसंघामध्ये काही त्यांच्याकडे संविधानिक पद नसताना देखील कामं केलेली आहेत आणि मशाल पेटणार असं महिलांचं म्हणणं आहे.
पास धारक पदाधिकारी आपणास सुद्धा सूचना आहे, चला आपण स्टेजवरती विराजमान व्हायचं आहे.
अजूनही इथे काही महिला आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊन ताई काय सांगाल, या आज तुम्ही इथे आलेलात, काय सांगाल त्याच्याबद्दल? कोण बोलताय? नितीन सावंतांबद्दल काय बोलाल?
आम्हाला ओनला नाही, आम्ही नितीन
कार्यकर्ते तुम्ही बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहात, आपणास विनंती आहे की आपणासाठी सुंदर अशी आसन व्यवस्था केलेली आहे, त्या आसन व्यवस्थेवरती आपण स्थानपन्न व्हायचं आहे.
कशासाठी आले तुम्ही बोलाल काही? अजून बघतोय आपण काही महिला आहेत तिथे, त्यांचंही आपण जाणून घेऊयात. बोलाल का? काय कशासाठी आलेले आहात?
इतरत्र जमाव करून कुठेही उभे राहू नका.
बोला बोला बोला. नितीन सावंतांसाठी आलेले आहात का? मशाल पेटणार का कर्जत मतदारसंघामध्ये?
आपलं सभा मंडप 5 एकर मध्ये वसलेलं आहे,
100% भेटणार.
100%.
सर्वांना विनंती की चला आपण त्वरित आसन व्यवस्थेवरती स्थानपन्न व्हायचं आहे.
उद्धव साहेब आज ठिकाणी या ठिकाणी येतात. उद्धव साहेबांबद्दल काय तुम्ही काय जाणून घ्याल त्यांच्याबद्दल, काय सांगाल? उद्धव साहेब येतात या ठिकाणी आज,
त्यांच्याबद्दल साहेबांचा एक हे असू शकतं, काम करण्याची शक्यता आहे.
इथे अजून काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मॅडम काय सांगाल, इथे सभेला आलेला आहात, काय क्या बोलोगे आप उसके बारे में?
सभा में आए हम लोग. विकास, हमारा फ्यूचर में विकास होना बहुत ज़रूरी है, वरना तो फिर जैसे हम लोग सर्वाइव कर रहे हैं ऐसे करना पड़ेगा. जिसको भी वोट देना है तो हम लोग आगे जाके अच्छा देख सके, अच्छा कर सके. पानी का, रास्ते का बहुत सारी प्रॉब्लम है, उसको सॉल्व करना है.
तुम्ही काय सांगाल का या सभेला आलात?
आम्हाला 100% विश्वास आहे मशाल करणार आणि विकास हा होणार.
मशाल पेटणार का यावेळी?
यापूर्वी पण झाला, यापुढे पण होणार. त्यासाठी एकच नाव, नितीन दादा सावंत.
बघा, महिला देखील म्हणतायत की नितीन सावंत यावेळी विजय होणार असं यांचं म्हणणं आहे.
आपण अजूनही काही इथे जे गेट आहे त्या गेटवरती बघूयात. सभेची तयारी आपण बघूयात. आज सभेची तयारी आपल्या प्रेक्षकांना दाखव. सभेची तयारी तुम्ही बघताय, मोठ्या प्रमाणात इथे स्टेज तयार झालेला आहे आणि या स्टेजच्या हिशोबाने आपण बघाल की कशा प्रकारे तयारी इथे पूर्ण झालेली आहे. काही वेळातच उद्धव साहेब जे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. मोठ्या प्रमाणात गेटवरती बघतोय आपण तर गर्दी झालेली आहे. गेटवरती मोठ्या प्रमाणात माणसं येत आहेत. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते ते मोठ्या प्रमाणात इथे जमलेले आहेत. बघा, आपण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते शिवसैनिक आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमले आहेत. काय सांगता उद्धव साहेबांची सभा आहे त्या ठिकाणी आलेली? बोला तुम्ही, बोला. दादा, उद्धव साहेबांची सभा इथे आलेली आहे. उद्धव साहेबांची सभा आहे आलेली आहे, काय सांगाल?
आता मी एकच सांगतो, नितीन दादा सावंत यांच्या प्रचार सभेला जर साहेब येत आहे तरी आनंदाची गोष्ट आहे. ही सभा विराट होणार आणि त्याच्यामध्ये आमच्या नितीन दादांचं एकदम मतदान, म्हणजे लोकांचं मनातली भावना आणि राग त्या मतदानाद्वारे या विरोधकांना भेटणार आहे आणि नितीन दादा हे एक निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळे ते आमदार होणार आहे.
बघा, आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतोय. नागरिकांच्या प्रतिक्रिया, नागरिक म्हणतात की नितीन दादा आमदार होणार. आपण अजून काही नागरिक त्यांच्याशी दादा, काय सांगाल या सभेला आले आहात?
हा?
प्रवेशद्वाराजवळ जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना विनंती की चला आपण
या सभेला आलेला आहात, काय सांगाल?
आमचा नितीन दादाला सपोर्ट आहे.
व्यवस्था आपण व्यवस्थित स्थान
नितीन दादाबद्दल काय सांगाल?
नितीन दादाबद्दल सांगू आम्ही का, आम्ही त्याला ठामिक त्यालाच आहे मतदान.
या मतदारसंघामध्ये आपण बघितलं की वेगळ्या प्रकारे एक दोन गट झाले, त्याच्यानंतर आज मोठ्या प्रमाणात निष्ठावंत या ठिकाणी जमलेले आहेत.
महिला मंडळ आपल्यासाठी स्टेजच्या माझ्या बरोबर डाव्या साईडला आपली व्यवस्था आहे.
हा, ते ठामिक लोक आहेत, ठामिक लोक आहेत.
आपण त्या आपल्या व्यवस्थेवरती स्थान बनवायचं आहे.
मशाल पेटणार का?
मशाल पेटणार, पेटणार 100%. आणि माणूस देव आहे, तो देव माणूस आहे म्हणून पब्लिक एवढी.
बघा, नागरिक सांगतात इथे की नितीन दादा सावंत हे देव माणूस आहेत आणि यावेळेस मशाल 100% भेटणार. तुम्ही बोलणार, काय सांगणार तुम्ही?
सभा मंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ जे अतिरिक्त कार्यकर्ते उभे आहेत त्यांना सर्वांना विनंती की चला आपण गर्दी कमी करा.
या सभेला आलेल्या नितीन दादाबद्दल काय सांगाल? दादा,
इथे मशालच लागणार आणि मशालचीच हवा आहे.
आपण व्यवस्थित स्थान बनवायचं आहे.
या मतदारसंघामध्ये वेगळ्या प्रकारची लढाई आपण बघितलेली. आजवर 2.5 वर्ष जे आहेत शिवसैनिक जे आहेत ते ठाम राहिले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
शिवसैनिक हे कधीही ठामच असतात. जे गेले ते गेले, ते आपले नव्हतेच आणि ते फक्त पैशासाठी होते. आणि आता जे आहे ते फक्त निष्ठा आणि निष्ठेचं जे काही प्रतीक आहे ते आता तुम्हाला इथे जनसागरामध्ये दिसून येणार आहे. आणि हा जनसागर फक्त नितीन दादांचाच निवडून आणणार आणि मशालच दिसणार.
आपण बघितलं एकंदर या मतदारसंघामध्ये वेगळ्या प्रकारची लढाई आपण यावेळेस बघायला मिळाली. मागच्या वेळेस जे शिवसैनिक एकसंघ होते, 2019 मध्ये त्यांनी शिवसेनेचा भगवा या मतदारसंघावरती फडकवला होता. त्याच मतदारसंघामध्ये यावेळेस शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, दोन गट झालेले आहेत. त्यानुसार राष्ट्रवादी देखील झाले आहेत. त्याच्यामुळे ही लढाई ही वेगळ्या पद्धतीची आहे. या मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा देखील झाला आहे, आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघ हा कायम राजकीय दृष्ट्या हा महत्त्वाचा राहिला, त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये मशाल पेटणार, या मतदारसंघामध्ये महायुतीचा जो आहे तो धनुष्यबाण पुन्हा एकदा येणार की या मतदारसंघामध्ये अपक्षाची रिक्षा धावणार, हे काही दिवसात आपल्याला समजणार. मात्र थोड्या वेळात त्या ठिकाणी नितीन सावंत यांच्या प्रचारार्थ उद्धव साहेब यांची सभा होणार आहे आणि या सभेचा जो प्रभाव आहे तो या मतदारसंघावरती किती पडतो त्याच्यानुसार या मतदारसंघामध्ये नक्की रिक्षा, या मतदारसंघामध्ये मशाल पेटणार का हे आपल्याला एकंदर या 2 दिवसांनी होणारं जे मतदान आहे त्याच्यातून दिसून येईल. पण आज या शिवसैनिकांचा उत्साह बघून एक नक्की वाटतं की या सगळ्यांच्या तोंडातलं एकच गोष्ट आहे की नितीन सावंत हे देव माणूस आहे आणि या नितीन सावंताच्या माध्यमातून या ठिकाणी मशाल पेटणार असं ठाम मत या सगळ्या शिवसैनिकांचा आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं आहे. थोड्या वेळात तिथे ज्यावेळेस सभा सुरू होईल त्यावेळेस तिथलं लाईव्ह कव्हरेज आम्ही तुम्हाला दाखवू. तुर्तास तिथे थांबूया.